हे 2 किलोचे फ्रेश एकदम चिकन आणलेलं आहे. आनंदी होमस्टेला आपण आता चिकन थाळी बनवणार आहे, मालवणी स्पेशल एकदम. चला तर मग आता बनवूया एकदम झणझणीत चिकन रस्सा, मालवणी चिकन रस्सा. चला तर मग चालू करूया. माझं नाव स्वप्नील बाक्कर.
तुम्ही इथले मालक आनंदी होमस्टेचे?
हो हो, आनंदी होमस्टेचे.
म्हणजे इथे होमस्टे आणि रेस्टॉरंट दोन्ही आहे?
हा, दोन्ही आहे.
अरे वा.
खाली 4 रूम आहेत आणि हे रेस्टॉरंट सगळ्यांसाठी ओपन आहे.
ओके.
हो.
माझ्या तुम्ही जे चिकन बनवते लोकांना खायला मिळणार आता? अरे वा.
हो, चिकन थाळी, त्याच्यामध्ये ग्रेव्ही चिकन येणार आणि सुका चिकन येणार.
अच्छा, चिकन थाळी.
तेल आता ओतून घेतो.
अच्छा.
हे घ्या तेल, ज्यामध्ये आलं लसणाची पेस्ट,
आलं लसूण पेस्ट. आणि दादा, आपण हॉटेल व्यवसायामध्ये होता पहिल्यापासून?
हॉटेल असं ना, आमचं कॉलेज झालं, इंजिनिअरिंग झालं आहे, पण आमचा जेवणाची आवड म्हणून
हां. हां.
अच्छा.
ह्या बिझनेसमध्ये उतरलो आम्ही,
इंजिनियर कशात केलं?
अरे वा.
इलेक्ट्रॉनिक टेलिकम्युनिकेशनमध्ये,
अरे
अच्छा, EXTCमध्ये.
ACCमध्ये. आवड जेवणाची म्हणून आम्ही आता इकडे हा बिझनेस चालू करायला ठरवलं.
अरे वा, जेवणाची आवड काय काय करू शकते.
बघा ना. आणि याच्या तुम्ही कुठं काम केलंय का?
नाशिकमध्ये आम्ही हॉटेल होता
हां.
हां.
कोरोनाच्या अगोदर, पार्टनरशिपमध्ये होता.
अच्छा.
हां.
ते कोरोनामध्ये बंद पडायला लागलं, मग इकडे आल्यावर म्हटलं हेच करूया आपण.
हां.
मग तुम्ही इथं स्वतः आनंदी आपला होमस्टे चालू केलं.
अच्छा, म्हणजे
हो, आमचे सगळे आहेत फॅमिली मेंबर आमचे.
म्हणजे आपले घरगुती माणसं आहे का आपले?
हे बघा,
हां, सगळे घरगुती, सगळे
म्हणजे बाहेरचा कोणता वर्कर नाही, घरीच बनणार सगळं.
घरीच बनणार.
अरे वा.
ही आता आलं लसणी पेस्ट टाकलेली आहे.
हो.
ते आता हे कांदा टोमॅटो पेस्ट ही आम्ही रेडी करून ठेवतो अगोदर.
अच्छा. म्हणजे झटपट रेसिपी आहे.
ह्या ग्रेव्हीमध्ये सगळं करू शकतो, उसळ करू शकतो, चिकनचा रसा, काय पण मसाला कसं चमचा चमचा.
अरे वा. आणि आता साईडला आपलं काय चिकन शिजतंय का?
हां, हे चिकन आता मगाशी आणलं ते चिकन, फ्रेश चिकन आहे.
हां.
हे बॉईल करून ठेवतो आहे सेपरेट, स्टॉक आणि चिकन ह्याचं.
ओके. म्हणजे आपल्या आळणी तयार होते तिकडे.
हां, हो हो, मोठं मोठं.
आळणी आपलं तयार होते. ओके.
वा, मस्त आहे, सुटलाय, मस्त आहे.
हो.
धने पावडर,
धने पावडर,
ही थोडी जिरा पावडर, हळद, तिखट मसाला जरा
जिरा पावडर. अच्छा,
आणि लिंबू.
लिंबू.
अरे वा.
झटपट आहे आपली रेसिपी एकदम.
तर आपल्या आळणी ऑलरेडी मीठ आहे का दादा?
हो, जरा थोडंफार थोडंफार.
हां, मग आपण थोडं थोडं मीठ घालणार.
हो,
दादा, मग शिक्षण करून तुम्ही जॉब कडे का नाही वळाले?
जॉब केलेला मी 2 वर्ष, 2-3 वर्ष केलेलं आहे.
अच्छा.
मग ते नंतर ते जॉब सोडून मग ह्या बिझनेसमध्ये उतरलो.
तर स्वतःचा व्यवसाय चालू केला.
हां,
व्यवसाय चांगला ना जॉबपेक्षा. आजकाल पुणे मुंबईकरांना इथे वेंगुर्ल्यामध्ये दादा असं खायला मिळणार आहे स्पेशल, आणि दादाने डिझाईन केलेल्या होमस्टेमध्ये राहायला मिळणार आहे.
हो. आणि काय पाहिजे?
हां, हे जर कुठे कंपनीमध्ये जॉब करायचं असतं तर हे नसतं मिळालं.
हे नसतं मिळालं.
आता ह्याच्यावर हे खोबऱ्याची पेस्ट, भाजलेलं खोबऱ्याची.
ओके. हे भाजलेलं खोबरं आहे का?
हो, भाजलेलं खोबरं.
अरे वा.
जॉब केला असता तर एकटा जॉब करू शकला असता, पण आज जर 10 जणांना जॉब मिळाला इथे जवळजवळ.
हे काय आवड म्हणून आम्ही हे बनवतो, बघून ठेवतो.
चालू केलेलं लॉकडाऊनमध्ये?
हो, कोणी
अच्छा.
अरे वा.
शिकलेलं काय नाही. आम्हाला हॉटेलला पहिल्यापासून रिस्पॉन्स मिळत राहिला.
हां.
हां, बाकीच्यांना कोणाला हॉटेल चालू केल्यानंतर कधी कधी काय काळ जावा लागतो.
अच्छा. ओके.
आम्हाला पहिल्यापासूनच कस्टमर येत राहिले.
चालेल. तुमच्या सर्व्हिसमुळं.
अजून आता पण आता लोक फीडबॅक चांगले येतात, रिस्पॉन्स असतं.
अच्छा. मग आता
आणि आम्ही असं पाहिलं की 4.9 रेटिंग आहे तुम्हाला याच्यावर.
हो हो, बाकी मॅपवर सुद्धा सर्च केला असताना
वा.
हां
लोकांचे चांगले फीडबॅक आहेत, ते तुम्ही बघू शकता.
हो, 4.8 4.9ची त्यांना रेटिंग आहे आउट ऑफ 5.
हां.
खूप मोठी गोष्ट आहे ती.
आणि कुठे कुठे यावं लागेल पब्लिकला यायचं असेल तर?
हे वेंगुर्ला तालुक्यातील आरवले गावात, आरवले वेतोबा मंदिर सगळ्यांना माहिती असेल, तिकडनं बरोबर 2 किलोमीटर आहे.
हां.
तसं आम्ही गुगल मॅपची लिंक टाकून दिली खाली, तुम्ही
अच्छा, म्हणजे
हां
जाऊन चेक करू शकता आणि नंबर पण देऊ शकतो.
हां,
तुम्ही ऑनलाईन बुक पण करू शकता यांचा.
बुक करू शकता.
हो हो.
आता आपण जाणार, आपलं आता जाणार
आता ह्याच्यात गरम मसाला टाकूया आता.
गरम मसाला.
गरम मसाला.
अरे वा.
आमचा स्पेशल मालवणी मसाला आहे तो.
हा मालवणी मसाला आपला.
हां, मालवणी मसाला
वा, खतरनाक सुगंध सुटलाय.
दादा, आता काय जाणार?
का
थांबा.
हे आपलं झालेलं आहे. ह्याच्या आपण आता चिकनचं एकदम फ्रेश झालेलं चिकन आहे हे स्टॉक.
अरे वा. हो हो.
ह्या रशामुळे एकदम टेस्ट येते.
अच्छा, चिकन सगळं अर्क याच्यात उतरलेलं आहे त्यामध्ये.
हो, हे चिकन पीस, हे झटपट चिकन होते, झटपट रेसिपी आहे आपली.
पीस गेले.
चटपट रेसिपी.
हे बघा कलर बघा.
अरे वा, मस्त मालवणी मसाल्याचा चांगला अरोमा आलेला आहे.
वा.
आणि त्यांचेच मसाले आहेत, ते विकतात पण मसाले. तुम्हाला जर मसाला हवा असेल मालवणी मसाला आपल्या वेंगुर्ला भागातून, कोकणामधून, जरा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा नंबर मी दिलेलाच आहे.
मसाल्यासोबत काजू वगैरे पण बाकीचे पदार्थ पण मिळतात.
हां, आपल्याकडे.
हां, काजूगर कोकम,
दादा, मग आपण काय काय विकता तुम्ही? म्हणजे मसाला तुम्ही देता, अजून काय काय तुम्ही पाठवता कोकणामध्ये?
आमच्याकडे काजूगर कोकम, उकडे तांदूळ म्हणा, शेंगदाणा लाडू, शेव लाडू,
हां हां. अरे वा, कोकणी पदार्थ आहे आपल्याकडे, कोकणी
खोबरे,
भरपूर आहे.
मेवा पूर्ण.
हा कोकणी मेवा सगळं आहे.
अरे वा,
कोथिंबीर.
तर मस्त कोथिंबीर गेलेली आहे.
Fresh fresh coriander.
झाले आपले आता रेडी.
हो, ही झाली आपली.
अरे वा.
आता हे मालवणी चिकन रस्सा झालेला आहे. आता आपण चिकन थाळी लावूया.
ही आमच्या आनंदी होमस्टेची चिकन थाळी आहे.
क्या बात आहे मंडळी, कोकणामध्ये येऊन कोकणी पद्धतीचं, मालवणी पद्धतीचं चिकन नाही खाल्लं तर काय. आता आपण आहोत वेंगुर्ल्यामधील आनंदी होमस्टेला. म्हणजे ट्राय करूया आनंदी होमस्टेची ही चिकन थाळी. आपल्यासमोर आहे मस्त असं चिकनची ग्रेव्ही दादाने बनवून दिलेली आहे आणि मस्त बाकीचे आयटम पण आहेत सगळे. आपण ट्राय करूया. अरे किती घट्ट आहे एकदम. सुपर. मालवणी मसाल्याची कमालच आहे आणि त्यासोबत ते वातावरणाची पण कमाल आहे. जबरदस्त ॲम्बियन्स आहे, जबरदस्त टेस्ट आहे. चिकनचा पीस ट्राय करूया. खूप. तुम्हाला हे ट्राय करायचं असेल तर तुम्हाला आनंदी होमस्टे शिरोड्यापर्यंतच्या रोडला आनंदी होमस्टे लागेल, तिथे येऊन राहू शकता, खाऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. म्हणजे भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तुम्ही tata bye, take care, see you.